ज्योतिबाच्या नावाने चांग भल्याच्या गजरात ज्योतिबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. लाखो भाविक खरं तर या यात्रेसाठी ज्योतिबा गडावर दाखल झाले. गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत ज्योतिबा मंदिर अक्षरशः न्हावून निघालेलं आहे. दुपारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मानाच्या सासनाकाठीचं पूजन होणार आहे आणि यानंतर मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मंदिर परिसरात अनेक सासनकाठ्या दाखल झालेल्या आहेत. ज्योतिबाच्या नावाने चांग भल्याच्या जयघोषात ज्योतिबा डोंगर परिसर अक्षरशः संपूर्ण न्हावून निघालेला आहे. गुलालाची खोबऱ्याची उधळण आणि त्याची ही दृश्य ड्रोनने टिपलेली आहेत ती खास TV9च्या प्रेक्षकांसाठी kolhapur ची ही दृश्य आपण पाहतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.